आपल्या प्राणीप्रेमासाठी दुसऱ्यांच्या जीवाशी खेळ करणं किती महागात पडू शकतंय आणि ही कुठली माणुसकी, असा प्रश्न विचारत सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. मुंबईमध्ये घडलेली ही घटना आहे बघा. मानखुर्द या भागातील हा व्हिडिओ असल्याची बातमी आपल्यासमोर आलेली आहे आणि आपण सुद्धा अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहत असतो, परंतु ही नेमकी घटना काय आहे आणि काय तिथं झालं आणि नक्की तो मुलगा सोडा मला सोडा मला असं का म्हणत आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत बघा. आणि अगदी वाऱ्याच्या वेगाने हा सोशल मीडियावर व्हिडिओ हा धुमाकूळ घालतोय. यावर नेटकऱ्यांनी सुद्धा विविध प- प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सतरा जुलै रोजी अकरा वर्षाचा हमजा नावाचा एक मुलगा पार्क केलेल्या एका रिक्षामध्ये खेळत होता आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मानखुर्द या भागात प- घडलेल्या या रिक्षामध्ये त्रेचाळीस वर्षी मोहम्मद सोहेल हसद या नावाचा एक व्यक्ती आपल्या श्वान श्वानाला, ज्याचं नाव पिटबुल आहे, त्याला घेऊन रिक्षामध्ये आला आणि तो मुलगा त्या श्वानाला पाहिल्यानंतर तो मुलगा घाबरून गेला. रिक्षाच्या मागे जिथं आपण डिक्कीमध्ये सामान ठेवतो त्या सामान ठेवण्याच्या ठिकाणी जाऊन बसला. अक्षरशः तो मुलगा रडत होता. काका मला या कुत्र्यापासून लांब न्या अशी विनवणी करत होता. मात्र त्याचा मालक मोहम्मद याने श्वानाला मुलाच्या अंगावर सोडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या मुलाला वाचवले नाही. श्वानाला उलट आणखीनच आक्रमक करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला इथं दिसत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय.
नहीं काट लेगा, काट लेगा, सोहेल काट लेगा. अबे काट लेगा.
तर बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की कशा पद्धतीने तो इसम त्या मुलाच्या अंगावर श्वानाला सोडण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्या श्वानाला शांत करण्याच्या व्यतिरिक्त त्याने त्या मुलाला मुलाला श्वानांकडून हिणवण्याचा प्रयत्न केला आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना इथं घडलेली आहे. व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट ऐकायला येतोय की श्वान हा चिमुकल्याच्या हनवटीला आणि मानेला चावताना दिसतोय आणि त्याचा मुलाचा आवाज सुद्धा ऐकू येतोय. चिमुकला जो मुलगा आहे तो या श्वानाला पाहून प्रचंड घाबरलेला होता. आपली सुटका करून घेण्यासाठी तो धडपडत होता. मात्र यावेळेला मोहम्मद सोहेल हसन या निर्लज्जपणे हा प्रसंग पाहून कुठलाही हस्तक्षेप न करता श्वानाला आणखी चितवत होता. यावेळी आपला जीव हातात धरून चिमुकला रिक्षाच्या मागच्या बाजूने पुढे येऊन पळून जाण्याचा प्रयत्न करतो, तर तेव्हा मोहम्मद सोहेल हसनने चक्क या चिमुकल्याला पकडून ठेवत कुत्रा त्याला कसा चावेल किंवा कसा घाबरवेल असा करण्याचा प्रयत्न केला.
अवघ्या एकोणतीस सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला असं पाहायला भेटते की आप-, तुम्ही जर बारकाईने जर हा व्हिडिओ ऐकला तर तुम्हाला ऐकू येईल की रिक्षाच्या बाहेरील जी उभे असलेले ज्याच्या, अ, मित्र आहेत ज्या त्या माणसाचे, त्यांनी मोहम्मद सोहेल हसलेला प्रोत्साहन देत आणखी काही ना काही करायला सांगत होते. मात्र जेव्हा चिमुकला घाबरतो तेव्हा बाहेरील लोक मोहम्मद याला आता बस कर, तो कुत्रा कदाचित या मुलाला चावेल असे सांगत असताना दिसत होता. शेवटी ज्यावेळेस हा चिमुकला रिक्षातून बाहेर पडून पळून जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा हा मोहम्मद सोहेलचा हा पिटबुल कुत्रा चिमुकल्याचा शर्ट धरून त्याच्या मागे धावताना दिस-, दिसत आहे. तुम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तो चिमुकला कुत्र्यांपासून स्वतःची रक्षा करून घेण्यासाठी रिक्षाच्या बाहेर पडला आणि रिक्षाच्या बाहेर पडून तो पळण्याचा प्रयत्न करत असताना कुत्र्याने त्याचा शर्ट वडून धरलेला दिसत आहे. आणि, अ, ह्या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर चिमुकल्याने स्वतः जेव्हा माध्यमांशी सोबत संवाद साधला त्यावेळेला त्याने हनुवटीला दुखापत झाल्याचे सांगितले आणि त्या, त्याचे कपडेसुद्धा श्वानाने फाडले होते आणि मालकाला मदत करण्याची विनंती केल्यानंतर मालक हा हसतच राहिला असं त्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान परिसरातील सर्व लोक ही घटना पाहत होते, परंतु त्या चिमुकल्याच्या मदतीला कोणीसुद्धा आलं नाही असं त्यांना सांगितलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा, कारण की या व्हिडिओमध्ये घडलेली अत्यंत क्रूर घटना आहे. एखाद्या मुलाच्या अंगावर अशा पद्धतीने जो मुलगा श्वानाला घाबरतोय त्या मुलाच्या अंगावर श्वानाला सोडणे किती घ-, किती धोक्याची घटना आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.